मालती आणि उर्मिलाने केला Raaniच्या आईबाबांचा अपमान, राणी कसा घेईल बदला? हुकुमाची राणी ही या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. तर मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि या सगळ्यातच मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की एकीकडे राणी आणि तिच्या घरचे आता Raaniच्या माहेरी आलेले आहेत, त्यांचं सगळं आदरातिथ्य होतं. पण जेव्हाच राणी आईबाबांपासून लांब होते तेव्हा उर्मिला आणि मालती त्यांचा अपमान करतात. त्यांना म्हणतात की तुमची सगळी नाटकं झाली का, आता निघायचं का आम्ही, की काही अजून बाकी आहे? त्यावर Raaniचे आईबाबा म्हणतात आमचं काही चुकलं का, आम्हाला तसं सांगा, आम्ही तेही करतो. तेव्हा उर्मिला म्हणते की मुलीच्या सासरची मंडळी पहिल्यांदा घरी आलेली आहेत, त्यांचे पाय वगैरे धुवायचे नसतात का? आणि ते ऐकल्यावर मात्र Raaniचे आईबाबा काहीही न बोलता मुकाट्याने त्यांचे पाय धुवू लागतात आणि राणी तेवढ्याच रूममध्ये येते आणि ती बघते की आईबाबांचा असा अपमान होतोय. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की राणी हा अपमान कसा सहन करणार. दुसरी गोष्ट, इंद्रा आता हा अपमानाचा बदला कसा घेणार, हे सगळं तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.